नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी TV 192 YouTube चॅनलमध्ये. आणि आज मित्रांनो, आपल्या चॅनलचे 2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मित्रांनो, आज सुंदर अशी एक गवळण म्हणणार आहेत बाबा आणि आजी. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा की गवळण कशी वाटली. तर मित्रांनो, 2000 सबस्क्रायबरवरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे, आम्ही तिघंजणं मिळून सेपरेट. तो व्हिडिओ आपण उद्या बनवणार आहात. तर आजच्या दिवस गवळण ऐका. तर चला, आपण गवळणला सुरुवात करूया.
यशोदे सांभाळ हरी सावळा लाविले येड्यापुरा गोकुळा लाविले येड्यापुरा गोकुळा लाविले येड्यापुरा गोकुळा. यशोदे सांभाळ हरी सावळा, यशोदे सांभाळ हरी सावळा लाविले येड्यापुरा गोकुळा लाविले येड्यापुरा गोकुळा लाविले येड्यापुरा गोकुळा. कधी कुणाची छेड काढी, कधी कुणाचा पदर ओढी, उडवितो रंग घन निळा, उडवितो रंग घन निळा लाविले येड्यापुरा गोकुळाला लाविले येड्यापुरा गोकुळाला लाविले येड्यापुरा गोकुळाला. तुझ्या मुरलीच्या मधुर स्वरानी, तुझ्या मुरलीच्या मधुर स्वरानी, पक्षू पक्षी गाती गाणी, पक्षू पक्षी गाती गाणी, गाईतसे मधुर स्वरे कोकिळा, गाईतसे मधुर स्वरे कोकिळा लाविले येड्यापुरा गोकुळाला लाविले येड्यापुरा गोकुळाला लाविले येड्यापुरा गोकुळाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, वेडी झाले कवचरणाशी, वेडी झाले चरणासी. काहीचा अपवाद संपला, काहीचा अपवाद संपला, लाविले येड्यापुरा गोकुळाला, लाविले येड्यापुरा गोकुळाला, लाविले येड्यापुरा गोकुळाला. यशोदे सांभाळ हरी सावळा, यशोदे सांभाळ हरी सावळा, लाविले येडपुरा गोकुळाला, लाविले येड्यापुरा गोकुळाला, लाविले येडपुरा गोकुळाला.